हॅलो, कसे आहेत आपण यूट्यूब फॅमिली? आमच्या व्हिडिओवर तुमचं स्वागत आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आम्ही निघलो आहे शेतामध्ये, तर शेतामध्ये काम करण्यासाठी. तर मी जात आहे ऊसाला पाणी भरायला. तर मित्रांनो, आमचा ब्लॉग बघत राहा. बाई इशू, बोल ना.
काय?
काय करते?
खेळू देत नाही.
हां?
खेळू नाही देत.
खेळू नाही देत?
हं.
काहून खेळू देत नाही?
तुम्ही चौकी नाही देत.
मी चॉकी नाही देत. हां, दादा पाय, दादा काय करतोय? हां, हे बघ दादा, दादा पुढे गेलाय. हां.
दादा माग.
ते पाय, दादा पळाला ते. हां.
दादा माग आहे, तुम्ही पुढे.
तुला खाली उतरू का?
नको मार करू.
लाईक करा, फॉलो करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण.
आमच्या चॅनल शेअर करा.
<laughs> ते पाय की दादा पळाला. तू पळते का?
मी पळतो.
हां. तर बघा मित्रांनो, ईश्वरी यायली मागून कशी पळती. तर ह्या आरुष आला इकडं. काय करतो रे? तर मित्रांनो, हे इथं पाणी लावलेलं आहे ऊसाला. चल बाई विशू.